मातृरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै नमः।
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पडेल गावची ग्रामदेवता श्री भावकादेवीचा त्रेचाळीसवा वर्धापन दिन सोहळा आणि वार्षिक जत्रोत्सव नऊ डिसेंबर या दिवशी मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. श्रीदेवी भावकादेवीचे मंदिर पूर्व पश्चिम आहे. मंदिराच्या बाहेर उभे राहून आपण देवीचे मुखदर्शन सहजपणे घेऊ शकतो, अशी मंदिराची रचना आहे. हे या देवालयाच्या रचनेचे वैशिष्ट्य आहे. हे मंदिर हेमाडपंथी असून सतत चार वर्षे जांभ्या दगडात कोरीव काम करून बांधले गेले आहे. मंदिर तीन भागात विभागले गेले आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर एक हजार ते दीड हजार भाविकांना बसण्यायोग्य प्रशस्त सभा मंडप येथे आहे. सभा मंडपाच्या पुढे प्रदक्षिणा मंडप असून त्याच्या पुढे गर्भागार आहे. गर्भागारात उच्च स्थानावर विराजमान झालेल्या श्री भावकादेवीचे दर्शन आपल्याला घडते. मंदिराच्या प्रांगणात तुळशी वृंदावन आहे. देवीच्या आदेशाने मंदिराच्या समोर ठराविक सीमारेषा आखून वारीकवाडीची रचना झाली आहे. या सीमेच्या बाहेर घर बांधणी होत नाही. श्री भावकादेवीची आताची मूर्ती एकोणीसशे शहात्तर या वर्षी त्या ठिकाणी बसवण्यात आली. आता अस्तित्वात असलेल्या मंदिराचे बांधकाम वर्ष दोन हजार दहा ते वर्ष दोन हजार चौदामध्ये पूर्ण झाले. मंदिराचे पूर्ण बांधकाम कॉन्क्रीटचे असून त्यावर जांभ्या दगडात नक्षीकाम केलेले आहे. सदर मंदिर प्राचीन आणि आधुनिक शैलीचा उत्तम संगम म्हणून देवगड तालुक्यात प्रसिद्ध आहे. हे जागृत देवस्थान असून देवीच्या अंगाऱ्याने तीर्थप्राशनाने आध्यात्मिक त्रासांचे निवारण होते. तसेच श्री भावकादेवी नवसाला पावणारी देवता असून भक्तांच्या हाकेला धावून येते अशी सर्व भाविकांची दृढ श्रद्धा आहे. देवीच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सुवासिनी देवीची खण नारळाने ओटी भरण्यासाठी बहुसंख्येने दर्शन घेण्यासाठी येत असतात. संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविक भक्त श्रीदेवी भावकादेवी देवालयात उपस्थित असतात.
देवीच्या नित्यपूजेचे दायित्व म्हणजेच जबाबदारी तसेच देवस्थानचे संपूर्ण व्यवस्थापन वारीक मंडळीकडे असून देवीने स्वतःच्या मर्जीने वारीक मंडळीला हे दायित्व दिले असे बोलले जाते. मंदिराचा परिसर अतिशय रमणीय असून मंदिराच्या दक्षिण दिशेला श्रीदेव रवळनाथाचे मंदिर तर देवालयाच्या मागच्या बाजूला वडकी देवीचे मंदिर आहे. येथे दसऱ्याच्या दिवशी सर्व ग्रामस्थ सोने लुटण्यासाठी एकत्र येतात. देवीच्या देवळात आणि देवालयाच्या परिसरालाही देवतांचा सतत वास अनुभवता येतो. दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी संपूर्ण गावातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला जातो. शिगमोत्सव आणि होलिकोत्सवही मंदिरात साजरा होतो. नवरात्रोत्सवाला देवीच्या ठिकाणी साक्षात नवदुर्गा मातेचे दर्शन होत असते. यावर्षी जत्रोत्सव निमित्ताने सकाळपासून विधिवत श्रीदेवीची पूजा केली. त्यानंतर महाप्रसाद, स्थानिक भजने व रात्र सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध गावातून श्री भावकादेवीचे दर्शन घेण्यासाठी हजारहून अधिक भक्तांनी गर्दी केली होती. यात्रोत्सवामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आनंद लुटताना पाहायला मिळत होतं. स्थानिक व महिलांचे ढोलपथक हेही या जत्रोत्सवाचे आकर्षण ठरले. भक्तांच्या हाकेला धावून येणारी पडेलगावची ग्रामदेवता श्री भावकादेवी हे देवस्थान तालुक्यात प्रसिद्ध आहे.
भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम्। भर्गो देवस्य धीमहि धियो यो।
मी संदीप वारिक, अ, या मंडळाचा एक कार्यकर्ता, भावकादेवी उत्सव मंडळ पडेल. आज या ठिकाणी आमच्या मंदिराचा वर्धापन दिन, त्रेचाळीसावा वर्धापन दिन साजरा होतोय. अत्यंत अ, भक्तिमय वातावरणामध्ये हा वर्धापन दिन साजरा होतोय. या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली या देवीची प्रतिष्ठापना झाली होती. ही नवीन मूर्ती या ठिकाणी बसवली गेली. त्याच्यानंतर दोन हजार दहा साली पुन्हा जीर्णोद्धार करून ही तीच मूर्ती पुन्हा बसवण्यात आली. हे भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी सगळ्या भाविकांच्या तर्फे उभं करण्यात आलेलं आहे. आणि मला अतिशय सांगायला आनंद वाटतो की या मंदिरामध्ये, हे गावराहाटीचं दैवत आहे, या मंदिरामध्ये वर्षभर अनेक कार्यक्रम होत असतात. धार्मिक कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने साजरे केले जातात. अत्यंत चांगला असा हा भक्तिमय सोहळा इथे साजरा केला जातो. या ठिकाणी नवरात्र उत्सव आहे, त्याच्यानंतर होळीचा उत्सव असतो आणि जीर्णोद्धार अ, समितीच्या वतीने हा जो मोठा उत्सव आहे तो आमचा दरवर्षी अ, याचा कार्यक्रम अ, शिगमोत्सवाचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर आजचा जो वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे तो अत्यंत महत्त्वाचा आमच्या दृष्टीने कार्यक्रम असतो आणि याची तयारी साधारणपणे वर्षभर सहा महिने आम्ही करत असतो. या मंदिराला सुमारे पाचशे वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत आणि हे अतिशय पुरातन मंदिर आहे. आणि या ठिकाणी आम्ही सेवा करण्याचा आम्हाला जो बहुमान मिळाला वारीक मंडळीला, त्याबद्दल ह्या देवतेचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. आणि आम्ही निरंतर अशीच या मंदिराची, या देवतेची सेवा करत राहू अशी सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता होते. आमचे जे कुलदेवता आहे या मंदिराच्या समोर जी आमची कुलदेवता आहे त्या कुलदेवतेची त्याची पूजा करून तिथून देवतेचं निशाण या ठिकाणी आणलं जातं आणि त्याच्यानंतर इथल्या कार्यक्रमाला सुरुवात होते. इथे लघुरुद्र केला जातो. त्याच्यानंतर इथले जे कार्यक्रम आहेत त्याच्यानंतर आरतीचा कार्यक्रम होतो. आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद आणि बाकीचे कार्यक्रम हे दिवसभर चालू असतात. उद्या रात्री बारा एकच्या नंतर हे कार्यक्रम संपतात. ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक मंदिर आहेत. आता इथे बारा पाचचे जे मंदिर आहे ते रवळनाथाचं मंदिर आहे, वडचादेवीचं मंदिर आहे, समोर शंकरेश्वराचं मंदिर आहे. या सगळ्यांच्या एकमतानेच हे कार्यक्रम चालत असतात. हे मंदिर आहे ते जागृत स्थान आहे. देवा भक्तांच्या नवसाला पावणारी देवी असा उल्लेख केला जातो भावका देवीचा. आणि फार दूरवरून इथे भक्त येत असतात. अनेक लोक लांबून लांबून इथे आपले नवस फेडण्यासाठी किंवा भक्तिभावाने इथे येत असतात आणि ते आपली देवीच्या चरणी सेवा रुजू करत असतात. आणि अशा रीतीने हा कार्यक्रम दिवसभर इथे चालू असतो. ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो, त्याच्यानंतर कोणाचे नवस असतील त्याचा देण्याचा कार्यक्रम होतो. असा दिवसभर इथे कार्यक्रम भक्तिभावाने साजरा केला जातो. त्याच्यानंतर जत्रेचं स्वरूप या कार्यक्रमाला असतं. मोठी जत्रा भरते. रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम असतो या ठिकाणी आणि त्यानंतर मात्र दिवस समाप्त होतो आणि जत्रा आमची संपते.
सुरवरमुनिपूजां स्वर्गमोक्षैकहेतुं पठति प्राणतीर्थान्विचेताः। आसमाप्तमिदं स्तोत्रं पुण्यं गन्धर्ववा।
समई पितळ समई.
पालखी जी काय येणारी जाणारी लेकरा रयत रांगोळी यांचं जे काय आतापर्यंत जे काय संरक्षण आजच्या दिवसाआधी केलं, तसंच रातभर आज सकाळपर्यंत तू कार्य ह्या ठिकाणी उभं राहू, हातात काठी.
रंगदेवतेला श्रीफळ अर्पण करून या ठिकाणी या रंगमंचाचं उद्घाटन या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी.